तर मित्रांनो आता उतरलेलो आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी ऑफर, मासे लागले तर सांगा, भरपूर आज पकडूयात आपण. साठे घेऊन येतो, थोडीशी जी एक्स्ट्रा जागा आहे त्याच्यावर टाकू, जेवढं बघू जेवढे पकडता येतील तेवढे पकडू. नंतर मग साठे वगैरे सगळे काढून ठेवला, कारण तर जास्त आज पाऊस आहे आणि पाऊस असल्यामुळे आमचे साठे वाहून जाऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, तीन दिवस झाले सतत पाऊस चालू आहे आणि आज थोडासा कमी आहे, त्याच्यामुळे आज निघालो मी शेतावरती फिरायला. शेतावरती ओवळ आहे, बघू किती पूर आलेला आहे ते. तर आज बघू शेताकडे जाऊन. खूप कंटाळा येतो घरी बसून बसून, तुम्हाला पण येतच असेल. मित्रांनो बघू शकता पूर आलेला आहे ओलाला. ते जे समोर शेत दिसतंय बघा, तिथे आमची वाल आहे. खडान बोलतात काही लोक, क्यू बोलतात, आमच्या भाषेत आम्ही वालच बोलतो. चला बघू पुढे. बापरे खूप चिखल आहे मित्रांनो. त्या बघा इथे म्हशी बांधलेल्या. चला मित्रांनो पुढे जाऊ. खास करून आज मी माशांसाठी आलेलो आहे आमच्या वालीवर. बघू किती लागतात आज मासे, खायला मजा येईल असले तर. हा आमचा झोपडा, गेस्ट हाऊस. <laughs> हे आंबे आहेत तिकडे पण दोन तीन. पुढे पुढे जाऊया आपण. बापरे पूर जास्त झालेला आहे मित्रांनो. तर मला हे क्रॉस करून तिकडनं जावं लागेल डबल. बघा मित्रांनो मी पाण्यातून जातोय, तिथे दगड खूप आहेत, पडू शकतो मी. बाबा बाबा बाबा, मी पडलो तर मला बघायला पण कोण नाही, डबल माझा मोबाईल पण जाईल पाण्यात. हा बघा किती पाणी आहे.
हा आमचा ओहल. <laughs> पकडा पकडा मासे पकडा. मित्रांनो बघा, काका, आई आणि राज मासे पकडतात बघा, मजा आलेली त्यांची. बघा मित्रांनो, मासे पकडायला खूप मजा आलेली आहे. तुम्हाला मासे पाहिजेत असतील तर असे तुम्ही पण साधन बनवू शकता आणि मासे पकडू शकता. हे बघा आमची माणसं कशी मासे पकडतात. पाऊस असल्यामुळे तुम्हाला जास्त काय आवाज येत नसेल, ते इग्नोर करा. हे बघा कसे मासे पकडतात. <laughs> मित्रांनो पाऊस असल्यामुळे आवाज येत नसेल. मित्रांनो बघितलं असेलच, पाणी खूप वाढलेलं आहे ओलाचं. आणि आता चाललो मी साठा आणायला. साठा म्हणजे पाणी घालण्याचं साधन, तर लवकर घेऊन यायला लागेल. संध्याकाळपर्यंत जास्त पाणी वाढेल, त्याच्यासाठी लवकर साठे टाकायला लागतील. हे बघा इथे पण कसं वाढलेलं आहे ते.
हा जो समोर ऐनाचं झाड दिसतं ना, त्या ऐनाच्या झाडापर्यंत पाणी लागतंय. तिकडनं उतरू पण शकत नाही आपण जर पाऊस जास्त वाढला तर. तर मित्रांनो, आता उतरलेलो आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी ऑफर, मासे लागले तर सांगा, भरपूर आज पकडूयात आपण. साठे घेऊन येतो, थोडीशी जी एक्स्ट्रा जागा आहे त्याच्यावर टाकू, जेवढं बघू जेवढे पकडता येतील तेवढे पकडू. नंतर मग साठे वगैरे सगळे काढून ठेवायला, कारण तर जास्त आज पाऊस आहे. तर तुम्हाला मासे पाहिजेत असेल तर नक्की कमेंट्स करा आणि फोन नंबर द्या. एक दोघांना तर नक्की देऊ शकतो मी, एवढे मासे लागतात आपल्याकडे. तर घाईच करायला लागेल. तर चला आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.